पुण्यातील शिवाजीनगर परिसरात असणाऱ्या विविध भागातील, प्रामुख्याने जनवाडी गोखलेनगर भागात सालाबादप्रमाणे यंदाही दहीहंडी मोठ्या उत्साहात आणि जोमात पार पडली. त्यामध्ये DCC group, Dilwale group, Gurudatt Tarun Mandal, जय बजरंगबली मंडळ तसेच विविध मंडळ आणि युवकांनी मोठ्या उत्साहात दहीहंडी साजरी केली. यंदा पावसाची सरीवर सरी पडत असताना देखील दहीहंडीचे थर त्याच ताकदीने लावले जात होते आणि भर पावसात युवकांचा उत्साह बघण्याजोगा होता. दिलवाले ग्रुपची दहीहंडी महिला पथकाने फोडली. तसेच DCC group Kusalkar पुतळा चौक येथील दहीहंडी मुंबई येथील मरीराई पथकाने फोडली. सदर दहीहंडीचे नियोजन अध्यक्ष मोहन जाधव यांनी केले होते. यावेळेस आमदार सिद्धार्थ शिरोळे, पूजा अतुल जागडे, मयूर खेडेकर आदी मान्यवरांची उपस्थिती होती. सालाबादप्रमाणे उदय महाले यांच्या गुरुदत्त तरुण मंडळ तसेच बाळू कुराडे यांच्या दिलवाले ग्रुप गोखलेनगर यांच्या महिला दहीहंडी यांच्या आकर्षक विद्युत रोषणाईने दहीहंडीकरिता सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.